महाराष्ट्र हा महाराष्ट्र का आहे याचं उत्तर शोधायचं असेल तर मागे जावं लागेल ती देवाच्या पावलांनी रामायणात याचा उल्लेख आहे वनवासात असताना श्रीरामांनी दंडकारण्यात प्रवेश केला आजच्या विदर्भात आणि नाशिकच्या भागात घनदाट जंगलांचा विस्तार होता पंचवटी सर्वज्ञात अशा प्रकारचा परिसर तो नुसता पुराणातला एक शब्द नाहीये आहे नाही फक्त ते करेक्ट आणखी काही आहे तो रामायणातल्या जिवंत भूगोलाचा भाग आहे जी जी हेच ते ठिकाण जिथे लक्ष्मणाने लक्ष्मण रेषा काढली जिथे रावण साधू वेशात आला सीता महिला फसवून पळवून घेऊन गेला धर्म अधर्माचा संघर्ष तीव्र झाला तो इथेच जी परवा कुंभमेळ्याच्या तयारीला गेलो होतो तेव्हा हा इतिहास डोळ्यासमोर उभा झाला माझ्या सत्याचा जय होत असतो हे राम वर्षानुवर्ष सांगत आलो महाभारतात सुद्धा महाराष्ट्राचीच भूमी आहे विदर्भ हा तो भाग आहे जिथे दमयंतीची गोष्ट घडली कोकणातील गुहांमध्ये अर्जुन ध्यानात बसला असं लोककथांमध्ये सांगितलं लो जातं त्याला दिव्यास्त्र प्राप्त करायची होती महाभारतातल्या कृष्ण कथेचा रमणीय भाग घडतो तोही विदर्भातच राजकन्या रुक्मिणी पत्र लिहिते कृष्णाला आणि हे पत्र वाचताच तो धावत येतो कौंडण्यपुरात आजची तरुण मुलं मेल करतात प्रेमाचे पण कित्येक शतकापूर्वी अशा प्रकारे अतिशय विशुद्ध प्रेमाने आणि भक्तीने वाहून घेतलेल्या रुक्मिणीने एक साध पत्र पाठवलं एक थोडस इंटरफेअर करतो सुदैव नावाचा ब्राह्मण होता त्याच्याकरवी ते पत्र कृष्णाने रुक्मिणीला पोस्त केलं पोस्त केलं करेक्ट आणि लगेच कृष्ण त्या ठिकाणी पोचतात आणि खऱ्या अर्थानं रुक्मिणीची सुटका करून भरधाव वेगानं त्या रथात ते, ते रुक्मिणीला घेऊन जातात आणि मोठे बंधू आलेल्या सगळ्या जे काही त्या ठिकाणी आक्रमक आहेत आक्रांत आहेत त्यांना थांबवण्याचं काम करतात हेही विदर्भाच्याच भूमीत घडलेलं पांडव वनवासातील अज्ञात वासात राहिले ते चिखलदऱ्यात जुलमी राजवट किचकाची ती उधळून लावली निर्धन पांडवांनी सत्याने मिळवलेल्या विजयाची एक रोमहर्षक कहाणी आहे म्हणजे महाराष्ट्राची ही भूमी पुराणांमध्येही आहे अतिशय पवित्र अशा प्रकारचं स्मरण याचं सा सातत्याने होतं मी फक्त थोडी पुस्ती जोडतो पुस्ती ती पुस्ती अशी आहे की संस्कृत साहित्य सर्वात श्रेष्ठ शैली ज्याला म्हणतो आपण रीती ती रीती मानली गेली आहे <laughs> म्हणजे साहित्याला सुद्धा विदर्भाचं म्हणजे महाराष्ट्राचं योगदान आहे भगवान बुद्ध ही महाराष्ट्राच्या भूमीत विजयातून नाही तर शांततेतून पोहोचले ते स्वतः इथे कधी आले नाहीत पण त्यांचे शब्द आले आणि लोकांनी त्यांना ऐकलं अजिंठ्याच्या शांत डोंगर रांगांमध्ये भिक्षूंनी त्यांच्या कथा दगडात कोरल्या जी एका राजकुमाराच्या कथा ज्याने शांतीसाठी सर्व काही सोडलं आणि जगाला दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग दाखवला महाराष्ट्राने भगवान गौतम बुद्धांचे शब्द फक्त ऐकले नाहीत त्यांना जपलं गुफांमध्ये स्मृतींमध्ये आणि आत्म्यातही आजही जेव्हा तुम्ही त्या प्राचीन भिंतीसमोर उभे राहता तेव्हा असं वाटतं जणू भगवान गौतम बुद्ध अजूनही हलकेच बोलत आहेत वा महाराष्ट्रातल्या दैवी ऊर्जेमुळे इथे सत्याचा विश्वाचा शोध घेणारे साधक संत विचारवंत आले आणि रमले शंकराचार्य अवघ्या आठव्या वर्षी घर सोडून भारतभर फिरले चिदानंद शिवोहम शिवोहम चा शोध घेणारे त्यांचे एक महत्वाचं पीठ त्यांनी इथेच स्थापन केलं करवीर म्हणजे आजचं कोल्हापूर जिथे साक्षात महालक्ष्मीचा निवास आहे महाराष्ट्र हा उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा एक दुवा आहे तो दवी प्रवासाचा अंतिम मुक्काम आहे